मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, गणपती बाप्पांचे सर्वप्रथम पूजन कोणत्या देवतेने केले होते? पर्याय क्रमांक A Vishnu, B Brahma, C Shankar, D Parvati. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी शंकर. प्रश्न क्रमांक दोन, गणपती बाप्पांना एकदंत असे का म्हटले जाते? पर्याय क्रमांक ए एका सुळ्यामुळे, बी एका डोळ्यामुळे, सी एका डोक्यामुळे, डी एका हातामुळे. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एका सुळ्यामुळे. प्रश्न क्रमांक तीन, गणपती बाप्पांच्या उजव्या सुळ्याचा तुकडा कोणी तोडला होता? पर्याय क्रमांक ए Indra, B Kartikeya, C Shiv, D Parshuram. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी परशुराम. प्रश्न क्रमांक चार, गणपती बाप्पांचे आवडते फूल कोणते आहे? पर्याय क्रमांक ए मोगरा, बी जास्वंद, सी गुलाब, डी कमळ. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी जास्वंद. प्रश्न क्रमांक पाच, गणेश चतुर्थी हा सण कोणत्या ऋतूमध्ये साजरा केला जातो? पर्याय क्रमांक ए उन्हाळा, बी हिवाळा, सी पावसाळा, डी वसंत. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पावसाळा.
मित्रांनो, जर तुम्ही गणपती बाप्पांचे भक्त असाल तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.
प्रश्न क्रमांक सहा, गणपती बाप्पांचे किती प्रकार प्रचलित आहेत? पर्याय क्रमांक ए आठ, बी पाच, सी सात, डी नऊ. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आठ. प्रश्न क्रमांक सात, गणपती बाप्पांचे जन्मस्थान कोणते मानले जाते? पर्याय क्रमांक ए पार्वती पर्वत, बी गोकुळ, सी पाताळलोक, डी कैलास पर्वत.
मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कैलास पर्वत. प्रश्न क्रमांक आठ, गणपती बाप्पांचे दुसरे नाव वक्रतुंड याचा अर्थ काय आहे? पर्याय क्रमांक ए सरळ सुळा असलेला, बी वाकडा सुळा असलेला, सी दोन सुळा असलेला, डी सिंहमुखी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वाकडा सुळा असलेला. प्रश्न क्रमांक नऊ, गणेश मंत्रामध्ये गम या अक्षराचा अर्थ काय आहे? पर्याय क्रमांक ए ज्ञान, बी गुप्तशक्ती, सी गण, डी गती. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गण. प्रश्न क्रमांक दहा, गणपती बाप्पांना पहिल्यांदा कोणत्या ऋषीने मंत्र रूप दिला होता? पर्याय क्रमांक ए व्यास, बी अगस्त्य, सी वाल्मिकी, डी नारद. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नारद. प्रश्न क्रमांक अकरा, लोक गणपती बाप्पा मोरया असे का म्हणतात? पर्याय क्रमांक ए मोरया गोसावी यांच्या भक्तीमुळे, बी गणेशाचे नाव होते, सी श्लोकातील शब्द, डी एका पर्वताचे नाव आहे. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मोरया गोसाईच्या यांच्या भक्तीमुळे. प्रश्न क्रमांक बारा, गणपती बाप्पांना माता पार्वतीने कोणत्या वस्तूने बनविले होते? पर्याय क्रमांक ए चंदन, बी हळद, सी माती, डी केशर. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी माती. प्रश्न क्रमांक तेरा, गणपती बाप्पांचा आवडता पदार्थ कोणता आहे? पर्याय क्रमांक ए मोदक, बी लाडू, सी खीर, डी पुरणपोळी. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मोदक. प्रश्न क्रमांक चौदा, गणपती बाप्पांचे पहिले मंदिर कोणत्या शहरात आहे? पर्याय क्रमांक ए सिद्धिविनायक मुंबई, बी मोरेश्वर मोरगाव, सी ढोल्या गणपती सांगली, डी रांजणगाव महागणपती.
मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मोरेश्वर मोरेगाव. प्रश्न क्रमांक पंधरा, गणपती बाप्पांचे नाव गजानन याचा अर्थ काय आहे? पर्याय क्रमांक ए मोठा राजा, बी सर्वांचा नेता, सी विघ्नहर्ता, डी हत्तीचे मुख असलेला. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हत्तीचे मुख असलेला. प्रश्न क्रमांक सोळा, गणपती बाप्पांचे किती हात आहेत? पर्याय क्रमांक ए दोन, बी चार, सी सहा, डी आठ. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चार. प्रश्न क्रमांक सतरा, गणपती बाप्पांची जुनी मूर्ती कोणत्या काळातील आहे? पर्याय क्रमांक ए गुप्तकाळ, बी मौर्य काळ, सी सातवाहन काळ, डी पांड्यकाळ. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सातवाहन काळ. प्रश्न क्रमांक अठरा, गणपती बाप्पांच्या कोणत्या रूपाला महाकाय असे म्हणतात? पर्याय क्रमांक ए सिद्धिविनायक, बी महागणपती, सी बालगणेश, डी दुर्मुख. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महागणपती. प्रश्न क्रमांक एकोणवीस, गणपती बाप्पांचे वाहन कोणते आहे? पर्याय क्रमांक ए उंदीर, बी मोर, सी कमळ, डी सिंह. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उंदीर. प्रश्न क्रमांक वीस, अष्टविनायक म्हणजे काय? पर्याय क्रमांक ए आठ मंत्र, बी आठ डोके असलेले रूप, सी आठ प्रसिद्ध गणपती मंदिरे, डी आठ हात असलेले गणपती. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठ प्रसिद्ध गणपती मंदिरे.